ओळखीचा गैरफायदा घेत रात्री घरात घुसून महिलेचा विनयभंग केला व तिला मारहाण केली तसेच तिची मुलगी मध्ये आली असता तिलाही मारहाण केल्याच्या आरोपाखाली रेहान कमर लतीफ या मुस्लिम युवकाविरुद्ध दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे याचा महायुतीच्या महिला आघाडीने देखील निषेध केला असून याला कोणीही अभय देऊ नयेत असा एल्गार त्यांनी केला आहे यावेळी शिवसेना महिला तालुका प्रमुख चेतना गडेकर सान्वी गवस भाजप तालुकाध्यक्ष दीक्षा महालकर आदी महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या काल सायंकाळी त्याच्यावर दोडामार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास दोडामार्ग पोलीस करत आहेत नमस्कार सर्वांना काल जी संध्याकाळी घटना घडली त्याच्या संधी म्हणजे खूप वाईट आहे अत्यंत निंदनीय आहे आणि त्या संदर्भात मला थोडंसं बोलायचं आहे प्रथम मी असं सांगेन की ज्याने कोणी हे कृत्य केलं आहे त्याच्यावर आधी सर्वप्रथम कडक त्याच म्हणजे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे तो कुठच्या धर्माचा आहे किंवा कुठच्या जातीचा आहे हे न बघता त्याचा गुन्हा कुठच्या म्हणजे कुठच्या थराचा आहे ह्याचा विचार केला पाहिजे कारण आज कसं आहे की आज आपण सध्याच्या परिस्थितीत जी परिस्थिती आहे म्हणजे इलेक्शनची आणि ह्या संदर्भात जर हे काही जे भडक कृत्य करून सर्वांनाच सर्व स्थरातल्या लोकांना जी भडकवण्याची कृती केलेली आहे ती खूप वाईट आहे कारण आपण ज्या देशात राहतो म्हणजे आपला जो भारत देश आहे हा देश एकतर म्हणजे निरपक्षीय आहे म्हणजे हा आपल्या देशात कुठच्याही प्रकारचं स्पेसिफिक धर्म जात ह्या जा प्रकारच्या गोष्टी केल्या जात नाहीत आणि ह्या ह्याला अनुसरूनच म्हणजे सगळ्या प्रकारची माणसं आपण राहतात आणि सगळ्या प्रकारच्या माणसांना किंवा धर्म जातींना लोकशाहीने प्रत्येकाला प्रत्य म्हणजे कायद्याने प्रोटेक्ट केलेला आहे प्रत्येकजण आपल्या लोक ह्याच्या म्हणजे आपल्या अधिकाराप्रमाणे राहतोय ह्याचा अर्थ असा नाही की म तुम्ही म्हणजे जो उटेल सुटेल त्याने मुलींवर म्हणजे विशेष करून विशेष थरातील माणसं जी आहेत ते हिंदू मुलींना किंवा हिंदू महिलांवर जे अत्याचार करतात हे अत्याचार अतिशय म्हणजे खूप खूप वाईट आहे आणि याला जो कोण म्हणजे कुठचाही व्यक्ती असो तो राजकीय संदर्भात असो किंवा काही असो त्याला आधी मुळात कोणी राजकीय अभय देऊ नये कारण ह्या ज्या अशा घटना घडतात ह्या ह्या ह्यामुळे घडतात की आपल्या जो कायद्यात जी महिलांच्या सं संदर्भात जे अधिकार आहेत त्यांचा जो वापर आहे तो त्या दृष्टिकोनातनं झाला पाहिजे कारण एखाद्या महिलेवर जेव्हा अत्याचार होतो तेव्हा त्या ते महिलेला समाजात जे फेस करावं लागतं किंवा तिच्या कुटुंबाला फेस करावं लागतं ह्या त्या जी महिला भोगते तिलाच ह्या गोष्टी माहीत असतात त्याच्यामुळे त्याला कोणीही कुठच्याही प्रकारचा राजकीय अभय न देता त्याचा गुन्हा कुठच्या प्रवृत्तीचा आहे हे बघून त्याला ट्रीट केलं पाहिजे मग ते पोलीस डिपार्टमेंट असो हो किंवा आणि कोणी असो हो आपण म्हणजे सर्रास आपल्या समाजात अशा गोष्टी घडतात की गुन्हेगारांना जर अटक झाली किंवा त्याच्यावर जर कायदेशीर कुठच्याही प्रकारचं जर बर्डन झालं तर आपले जे राजकीय नेते आहेत ते काय करतात त्यांना फोन लावतात मग त्याला आपल्या अभयात त्याच्यावर हे करतात त्याच्यामुळे असं न घडता तो मग आपल्या पक्षाचा असो दुसऱ्या पक्षाचा असो कार्यकर्ता असो एखादा सामाजिक एखादी सर्वसामान्य व्यक्ती असो एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला जी कायद्या ट्रीटमेंट केली जाते तीच एखाद्या व्ही आय पीला सुद्धा झाली पाहिजे तो व्ही आय पी आहे म्हणून त्याला सोडणं किंवा एखाद्या राजकीय पक्षाचा तो कोणतरी पदाधिकारी आहे म्हणून त्याला सोडणं ह्या गोष्टी होता नाही त्याच्यामुळे कसं आहे की ह्या गोष्टीकडे अतिशय गांभीर्याने बघितलं पाहिजे असं नाही आहे की तो वेगळ्या धर्मातला आहे म्हणून नाही सर्व सर्व धर्मातली लोकं आपण एकत्र राहतो कुठचाही एखादा सण असो किंवा राजकीय जेव्हा उलाढाली होत असतात तेव्हा अशा घटना घडून समोरच्या पक्षाला हुसकवून घालणं किंवा काही करणं ह्या ज्या गोष्टी जाऊ मग आम्हाला बाहेर पडणंच मुश्किल होईल सगळ्याच थरास त्याच्यामुळे कसं आहे ही हो जी ह्या ज्या घटना आता आपल्या ग्राउंड लेवलला जो आमचा शांत कोकण होता ज्या कोकणमध्ये कधीही गुन्हेगारी घडत नव्हती विशेष करून इतर काही गोष्टी सोडल्या तर महिलांवर अत्याचार आमच्याकडे बऱ्यापैकी कमी आहेत आपला दोडामाग शहर म्हणजे तालुका आहे तो आम्ही खूप ह्या बाबतीत सेव्ह होतो मग आज जर अशा घटना घडतो आज त्याचं बघून दुसरा करेल त्याच्यामुळे जो पहिला करतो त्यालाच तुम्ही कडक काय कडक कायद्याने काहीतरी त्याच्यावर जर निर्बंध घातले तरच पुढे होणाऱ्या घटना ह्या थांबल्या जातील नाहीतर या अशा घटना अजून जास्त प्रमाणात घडायला वेळ लागणार नाही